वारी खेड आळंदीची तालुक्यातील कानाकोपऱ्यातील प्रश्न जाणून घेण्याच्या संकल्पनेतून पंधरा दिवसाची नाविन्यपूर्ण वारीचे मयूर दौंडकर आम आदमी युवा प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र आणि त्यांचे सहकारी यांच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे. खेड आळंदी संत सहवासाने पुनीत झालेली भूमी असून येथील प्रत्येकाच्या मनामध्ये धार्मिक अधिष्ठान आहे. नुकतेच आळंदी देहू इथून ज्ञानेश्वर माऊली व तुकाराम यांच्या पालख्यांचे प्रस्थान पंढरपूरकडे झाले आहे. वारी खेड आळंदीची ही वारी वैधि वैविध्यपूर्ण असून तालुक्यातील लोकांपर्यंत वारीच्या निमित्ताने जाऊन आपली वारी आपल्या दारी या संकल्पनेतून संपूर्ण तालुक्यातील कानाकोपऱ्यातील विविध प्रश्न जाणून घेतले जाणार असून या प्रश्नाची भविष्यात सोडवणूक करण्यासाठी पावले उचलली जाणार आहेत. या वारीची सुरुवात भीमाशंकर मंदिरातून दर्शन घेऊन तालुक्यातील पश्चिम भागाकडून सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सकाळी सात वाजल्यापासून सुरू झाली आहे. या वारीच्या माध्यमातून आतापर्यंत भीमाशंकर परिसरातील भीमाशंकर, कारकुंडी, टोकावडे, भोरगिरी, भिवेवाडी, शिरगाव, भोबाळे, पाबे, खरोशी, दुवोली, वांजळे, मंदोशी, नायफड, डेहणे, सुरकुंडी, गोरेगाव, आव्हाड, खरोशी, धामणगाव, एकलहरे, शेंदुर्ली, नाणे, तम्हाणे, चास, मोहकल, कानेवाडी, कढड, बुरशेवाडी, गुंडाळवाडी, दरकवाडी, वाडा, सकुर्डी, काहू, कोयळी गावामधून वारीचे मा मार्गक्रमण झाले असून पुढे तिची वाटचाल चालू आहे. ही वारी पंधरा दिवस चालणार असून सकाळपासून संध्याकाळपर्यंत तालुक्यातील पश्चिम भागाकडून पूर्व भागाकडे नियोज नियोजनाप्रमाणे दररोज नियोजित गावामध्ये वारी मार्ग मार्गक्रमण करणार आहे. तालुक्यातील प्रत्येक गावात ह्या वारीचे पदार्पण होणार असून ती तसे नियोजन करण्यात आले आहे. या वारीच्या माध्यमातून गावामध्ये चावडीवर, मंदिरात, वेशीवर, शेतामध्ये, घरामध्ये लोकांना भेटून संपर्क करून आचारविचाराची देवाणघेवाण करून त्या भागातील लोकांचे, नागरिकांचे प्रश्न समजून घेतले जाणार असून ते प्रश्न भविष्यात सोडवण्याचे नियोजन करण्यात येणार आहे. अशा आगळ्या वेगळ्या आपली वारी आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित असणारी ही नाविन्यपूर्ण वारी निश्चितपणे तालुक्यामध्ये चैतन्य निर्माण करणार आहे. लोकांमध्ये जाऊन वारीच्या काळामध्ये लोकांचे प्रश्न समजून घेण्याचा हा पहिलाच प्रश्न प्रयत्न या वारीच्या माध्यमातून होत आहे. या वारीचे आयोजन मयूर दौंडकर आम आदमी युवा प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र व त्याच्या सहकारी यांनी केले आहे. राजकीय महत्त्वाकांक्षा असणाऱ्या तालुक्यातील अनेक नेत्यांनी मोफत पंढरपूर दर्शन यात्रेच्या आयोजनाचा झपाटा लावला आहे. परंतु मयूर दौंडकर यांनी आळंदी येथे माऊलींच्या पंढरपूर प्रस्थान वारीत सहभाग घेऊन तालुक्यातील प्रश्न समजून घेण्याचा संकल्प डोळ्यासमोर ठेवून पण पंधरा दिवसाची ही आगळीवेगळी वारी आयोजित करून एक चांगला संकल्प लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याला लोकांचा चांगला प्रतिसाद लाभत आहे. अशी आगळी वेगळी वारी लोकात तालुक्यात चर्चेचा विषय बनत असून लोकांकडून सहानुभूती मोठा प्रतिसाद मिळत आहे. मयूर दौंडकर सारख्या गरीब शेतकरी कुटुंबातील युवकांनी अशा पद्धतीचे चांगले पाऊल उचलून तालुक्यात चांगला आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे.